विष्णुदास भावे नाट्यगृह हर्बट रोड येथे रविवार तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारत मुक्ती मोर्चा तर्फे संविधानाच्या अमृत महोत्सव निमित्त प्रबोधन संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे या कार्यक्रमाची माहिती भारत मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सिद्धार्थ होवाळे संतोष आवळे यांनी रविवारी पत्रकार परिषदेत दिली संतोष आवळे यांनी सांगितले की या संमेलनासाठी भारत मुक्ती प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत तर उद्घाटक म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी मार्गदर्शन करणार आहेत यावेळी ते पुढे म्हणाले की कोल्हापूर धर्म प्रांताचे उपाध्यक्ष रेव श्रीनिवास चोपडे तसेच मुस्लिम लिंगायत आणि शीख समाजातील अभ्यासक संमेलनात सहभागी होऊन मार्गदर्शन करतील यासह महाराष्ट्रातील विविध शहरातील संविधान अभ्यासक तसेच बहुजन समाजातील सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे मान्यवरही या प्रबोधन संमेलनात आपले विचार मांडतील पत्रकार परिषदेत सिद्धार्थ होवाळे संदीप कांबळे सुजाता पवार अमर साबळे राजेंद्र धोत्रे अरुण भगत फास्टर यशया तालुरी महेश होवाळ आधी उपस्थित होते त्या अमृत महोत्सवानिमित्त चांगली भावी नाट्यगृह येथे भारत मुक्ती मोर्चा या बामसेटच्या ऑप्सिट विंगच्या माध्यमातून संविधानाचा अमृत महोत्सव आपण या ठिकाणी साजरा करत आहोत त्यामध्ये आमच्या राष्ट्रीय ख्रिश्चन मोर्चा राष्ट्रीय शीख मोर्चा राष्ट्रीय लिंगायत मोर्चा या सर्व ऑप्सिट विंगच्या हे सहकार्य पण त्यामध्ये आहे इंटरनॅशनल नेटवर्क आहे जोरी क्रांती मोर्चा आहे राष्ट्रीय जैन मोर्चा आहे तर यामध्ये आपण या, या कार्यक्रमासाठी भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन अध्यक्षता करण्यासाठी येणार आहे त्याचबरोबर या संमेलनाचे उद्घाटन मान्य राजू शेट्टी साहेब माझे खासदार तसा तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष हे उपस्थित राहणार आहेत आणि या कार्यक्रमाला पूर्ण महाराष्ट्र त्यामध्ये आपण विषय लावलेले आहेत त्या पत्रिकेमध्ये आपल्याला दिसतील तसेच तेवीस नोव्हेंबरला सकाळी नऊ वाजता पुष्परात्सव लोकशाही साठे त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून तसेच कर्मैर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून संविधान रॅलीचे आयोजन आम्ही केलेलं आहे तिथून ती रॅली विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अभिवादन करून त्यातनंतर कुळवाडीपासून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून ती रॅली भावी नाट्यकडे या ठिकाणी येईल त्या ठिकाणी रॅलीची सांगता होणार आहे या रॅलीमध्ये दोनशे टू व्हीलर आणि फोर व्हीलर गाडीमध्ये मिश्राम साहेब असतील अशी ती रॅली बारा वाजता रॅलीची सांगता करून त्या ठिकाणी येणाऱ्या सर्व लोकांना स्नेहभोजनाचं आयोजन करून त्यानंतर आपल्या प्रबोधन संमेलनाला सुरुवात होईल त्यामध्ये महाराष्ट्रातून सर्वच बुद्धिजीवी वर्ग त्या ठिकाणी येत आहेत त्यामध्ये आपल्या मिरजेचे पास्टर जे कोल्हापूर धर्मप्रांताचे उपाध्यक्ष आहेत रेव्हरेंट श्रीनिवास चोपडी साहेब ते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत तसेच राष्ट्रीय ख्रिश्चन मोर्चाचे चांद मोहम्मद साहेब हे या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थित आहेत त्यामध्ये बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे भंतेजी राष्ट्रीय प्रभारी मंत्री सोमानंदजी या कार्यक्रमाला उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत तसेच मान्य हरविंदर सिंग खालसा हे राष्ट्रीय सिख मोर्चा राष्ट्रीय प्रभारी मिळून ते या कार्यक्रमाला येत आहेत तसेच आपल्या सांगलीचे गुरुद्वारेचे प्रमुख मान्य सिंह ग्रंथी साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत त्याचबरोबर बरेचसे मान्यवर सगळ्याच एस सी एस टी ओबीसी आणि सर्वच मायनॉरिटीमध्ये लोक या कार्यक्रमाला येणार आहेत आणि आपापलं मत प्रत्ये या विषयावर मांडणार आहेत त्यामध्ये प्रामुख्याने आपण जो विषय घेतलेला आहे तो संविधानाच्या पंच्याहत्तर वर्षे होत असताना सुद्धा निवडणूक घेऊन संविधान संपवण्याचाच घाट या शासक जातीच्या लोकांनी घातलेला आहे तसेच महाबोधी महाविहार जे बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे तर त्यासाठी गेल्या अनेक वर्षापासूनचा लढा आहे तीन वर्षापासून आपण सगळं बघतोय की त्यामध्ये सर्वच लोकांची मागणी आहे तर त्याही विषयी हा महामोधी त्या बौद्धांच्या समाजामध्ये जागृती आपण करण्यासाठी हा कार्यक्रम घेतलेला आहे तसेच मुस्लिम ख्रिश्चन जैन लिंगायत या धर्मांच्या लोकांच्यावर जे अन्य अत्याचार सुरू आहेत त्या अनुषंगानं या कार्यक्रमामध्ये रणनीती ठरवण्याचा आपण एक प्रयत्न करणार आहोत आणि भारतीय संविधानाचा जो अमृत महोत्सव आहे तो आपण पूर्ण वर्षभर हे कार्यक्रम आपण राबवणार आहोत प्रबोधनाच्या स्वरूपात केडर कॅम्पच्या स्वरूपात आणि हे भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून हे सर्व कार्यक्रम होते धन्यवाद